शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
कोपर्डीमध्ये बौद्ध तरुण सांस्कृतिक कार्यक्रमात नाचला म्हणून नग्न करून त्याला मारहाण झाल्याचं प्रकरण बाहेर आलंय. अनेक वर्षांपासून कोपर्डी भागामध्ये मोठी दहशत आहे आणि त्या ठिकाणी समाज बांधवांना मोठा त्रास होतोय. आजपर्यंत त्यांनी चिमूटपणे अन्याय सहन केला, परंतु केवळ तमाशात नाचला म्हणून हा इथं नाचतो कसा, हे समाजामध्ये वावरतात कसे, या रागातून तिघा जणांनी विठ्ठल शिंदे या बौद्ध तरुणाला नग्न करून मारहाण केली. स्मशानभूमीमध्ये त्याला नग्न अवस्थेमध्ये सोडून त्याचे कपडे आणि मोबाईल घेऊन फरार झाले. आज बॉडी घेऊन कुटुंब आरोपीच्या अटकेची मागणी करत आहे. विठ्ठल शिंदे हा यात्रेत सामील झाला, परंतु मला नग्न करून मारहाण केली जाते आणि माझा आवाज, मला न्याय मिळणार नाही, या भागात अन्याय झाला तरी चिमूटपणे सहन करावा लागतो, हे त्याच्या लक्षात आल्यामुळं अखेर त्यांनी हा अवमान सहन न झाल्यामुळे फाशी घेतली आणि चिठ्ठी लिहून आरोपींचे नावं सुद्धा लिहिले. खरं तर काही तासात आरोपीला अटक झाली पाहिजे होती, परंतु अद्याप झालेली नाही. पीडित कुटुंब बॉडी ताब्यात घ्यायला तयार नाही. मी गृहमंत्र्याला आणि त्या भागातील पोलीस अधिकाऱ्यांना आवाहन करतो, डीवायएसपींना आवाहन करतोय की तात्काळ आरोपीला अटक करा आणि ही जी काही कर्जत भागामध्ये, कोपर्डी भागामध्ये बौद्ध बांधवांची मुस्कटदाबी सुरू आहे ती थांबवा. यात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि आरोपींना तात्काळ अटक करून त्या ठिकाणी कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. पीडित कुटुंबाच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभा आहेत. लवकरच मी या पीडित कुटुंबाला भेटायला येणार आहे.